नमस्कार ओ माऊची मम्मी. नमस्कार अनुताई, झालं का जेवण वगैरे? आरती ताई हसते. लाईक केलं, thank you अनुताई. झालं का जेवण अनुताई, आरतीताई, तुझं दोघींचं पण? का ग आरती हसते? का ग आरती हसते हसते? हाय अनुताई, हाय आरू. अनुताई, मनीषा नमस्कार. नमस्कार ग आरतीताई, झालं का तुझं जेवण? अनुताई, तुमचं दोघींचं पण. अथर्व, तुझं जेवण झालं का? हाय अथर्व दादा. हो, झालं जेवण. ओके, काय जेवण केलं अनुताई? अथर्व बाळा, आरू नको बोलू, ताई बोल. अनु काय करते आहेस? नमस्कार आरती, अनिता ताई म्हणते. अगं अशीच हसते अनुताई. तिला मला बघून हसायला आलं असेल. हम्म. कंटाळा आला होता मग लाईव्हचा, तरी थोडा वेळ घेते. <clears throat> कंटाळा नाही, घरी पाहुणे येते माझ्या आता थोडं पंधरा वीस मिनटात येतीनच. त्याच्यामुळे म्हटलं काही घ्यायला परवडणार नाही, परत ते कट केल्या जाते मग लाईव्ह.
आभार तो मोठा आहे आपल्यापासून. आभार आभार तो मोठा आहे आपल्यापासून. हम्म, मोठा आहे अथर्व दादा. मग तो तर अथर्व बोल अथर्व बोल असा करायचा आणि अनिता ताई. अ, म्हणायचा की मला मी लहान आहे तुमच्यापेक्षा, मला अथर्वच म्हणा. जेवण झालं का? आत्ताच हात धुतले. अरे बापरे, काय जेवण केलं? हां, तू तर आज मस्त जेवण केलं आरती ताईनं, बिर्याणी खाल्ली, चिकन बिर्याणी. हो की नाही अथर्व दादा? पुढे ताई म्हण अथर्व. हम्म, कारण आतापर्यंत ताईच म्हणत आला तो. टकली माव कुठं आहे? खाले आहे, खाले खेळते. आरू ताई, बहीण भावामध्ये चालते ना. आरती तो मोठा आहे आपल्यापासून. हम्म, मागे लाईव्हला यायचा ना तर अथर्व बोल अथर्व बोल असा करायचा. अथर्व दादा, मी तुमच्यापेक्षा सर्वांपेक्षा लहान आहे, त्याच्यामुळे लहान आहे तुमच्यापेक्षा यार, का गरिबाची खेचता तुम्ही? हम्म. लहान असो मोठा असो जाऊ दे, दा ताई दादा लाईव्हमध्ये छान वाटतं बोलायला. लाईक डन बेटा, thank you Jayashree मावशी. झालं का जयश्री मावशी जे जेवण? जयश्री मावशी, माझं चॅनल मोनो झालेलं आहे. तुम्हाला सांगायचं राहूनच गेला. जयश्रीताई, काल हां काल परवा झाला माझं चॅनल मोनो. आता मोनो झालं माझं चॅनल. मग तू कसा बोलतो आहेस बाळा? मग तू कसा बोलत आहे बाळा? हम्म. टोपी पाठवली बघा जयश्री मावशी. <laughs> जयश्री मावशीने पाठवली म्हणजे भेटली मला. <laughs> तुमचा आशीर्वाद पाहिजे मावशी, फक्त तुमचा आशीर्वाद पाठीमागे असला तर नक्कीच टोपी पण भेटेल आपल्याला लवकर यूट्यूबकडून <laughs> एक लाख सबस्क्रायबरवर. हाट पाठव, thank you मावशी. तुमची ते तब्येत वगैरे कशी आहे मावशी? जेवण झालं का तुमचं? भेटणार बेटा, हो नक्कीच. माऊ कुठे आहे? माऊ खाली खेळते अनुताई. ओके आहे. अनुताई, तू काय जेवण केलं आज? अनुताई, तुम्ही काय जेवण केलं? गेला का बाळा? गेला असेल तो. एक दोन मेसेज करतो अथर्व दादा आणि जातो. गेला असेल.
वांग बटाट्याची भाजी आणि पोळी. वा छान. अथर्व, आपण बहीण भाव आहेत हे आपल्याला माहिती आहे. सिसीनला नाही. तू आरू बोलला की लोकांना काही वेगळंच वाटेल. हम्म, बरोबर आहे आरती ताई. हो का, छान अनुताई. हाय ताईसाहेब, हाय प्रभाकर दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. चॅनल मोनो झालं प्रभाकर दादा माझं. तुम्ही काल लाईव्हमध्ये नाही आले होते, तुम्ही थोडे कामामध्ये. पण मनापासून धन्यवाद, तुम्ही पण सपोर्ट केला मला. अनुताई, तुझे चहाचा टाईम झाला की आता? <laughs> हम्म, साडेतीन चारला चहा पितात ते अनुताई. वादळ दादा नमस्कार, कसे आहात? आरतीताई म्हणते. अहो ना अथर्व गेला वाटते तो, अथर्व गेला. अथर्व गेला वाटते. हो गेला वाटते, गेला. नाही तर मॅसेज केला असता त्यानं. गेला तो. या पटपट. काल ती पटपट पटपट येऊन गेले ते सर्व अर्ध्या तासामध्ये. पटपट सर्वांनी मेसेज केले होते. अर्धा पाऊण तासामध्ये लाईव्ह संपून एकाकडे पण होऊन गेली होती. <laughs> वॉच टाईम बी मस्त भेटला होता कालच्या लाईव्हमध्ये. एका पाऊण तासामध्ये मला सात घंटे भेटले होते. बाकी काय बोलते माऊ? पाहुणे लांबची काय? पाहुणे लांबची आहे का? बाकी काय म्हणते म्हणू? पाहुणे लांबचे नाही का, जवळचेच आहे. जवळचे म्हणजे जवळचेच आहे. प्रभाकर दादा सुपर चॅट केलं, thank you Prabhakar दादा. ताई मनापासून स्वागत आहे आपलं. Thank you Prabhakar दादा. आणि सुपर चॅट वगैरे करायची काही गरज नाही, तुमचं प्रेम आहे तेवढंच भरपूर आहे माझ्यासाठी. कारण तुम्ही पण भरपूर सपोर्ट केलेला आहे मला आणि कंटिन्यू माझ्या लाईव्हमध्ये थांबत होते. दोन तीन वेळा लाईव्ह घ्यायची, दोन तीन वेळा तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये थांबायचे. आणि मनापासून धन्यवाद तुम्ही सुपर चॅट केल्याबद्दल. जे आदिवासी, जे आदिवासी प्रभाकर दादा. आरतीताई नमस्कार करताय प्रभाकर दादा. आदिवासी दादांची कमेंट पिन कर. अगं ते पिन नाही होत ग आरतीताई. हे हे नाही पिन होत, जे आपलं सुपर चॅट असतं ना ते पिन नाही होत. हे जे सुपर चॅटचं असतं ना ते पिन नाही होत आरतीताई. बाकी हे दुसरी कमेंट होऊ शकते.
ही बाकीची ही कमेंट नाही पिन होणार, नाही होत. नाही, ती कमेंट नाही पिन होत आरती आरतीताई. जेवण झालं का वादळ दादा? आरतीताई म्हणते. आरती, तू काय स्पेशल जेवण आज? चिकन बिर्याणी खाल्ली मी आज अनुताई. आरतीताई, झाले माझे जेवण. आपलं झालं का? प्रभाकर दादा, तुमचं जेवण झालं का? बाकी काय बोलते मग अनुताई? हो का, छान आरती. प्रभाकर दादा, खरं मनापासून धन्यवाद तुमचं. तुम्ही पिन हे पाठवलं मला, सुपर चॅट केलं त्याच्याबद्दल आणि सपोर्ट पण भरपूर केलेला आहे. आणि ताई नमस्कार. पिन नाही होत आहे का आरती ताई? मी केली प्रभाकर दादांची कमेंट पिन करायला बघितली, पण नाही होत आहे. चहा नाही अजून. अनिताताई नमस्कार करताय प्रभाकर दादा. ओके, माझ्याकडून पण त्यांच्या कमेंट पिन होत नव्हत्या. हां, पिन नाही होत ते आपले सुपर चॅट, म्हणजे आपल्याला पै सुपर चॅट करतात त्याची पिन नाही होत. काल बी मी अप्सराची स्नेहलची पिन करायला गेली, त्यांना पण सुपर चॅट केलं होतं तर पण पिन होत नव्हती. बाकी लाईक वगैरे करू शकतो त्याला, त्या कमेंटला लाईक कर. त्यांनी सुपर चॅट केलं, त्यांना सर्वांनी लाईक करा त्या सुपर चॅटला. बरं अनुताई, कुठे आहे, शेतात की? नमस्कार वादळ दादा, अनिताताई म्हणतायत. घरी आहे आरती. गावावरून रात्रीच आलो मी नाशिकला. ओके, आले का तुम्ही गावावरून? मला वाटलं अजून पण गावावरती आहे, कारण तुमच्या घरी थोडा प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे. लाईक केलं सुपर चॅटला मी पण. लाईक केलं ना, लाईक करा त्या सुपर चॅटला. बाकी पिन वगैरे नाही होत ती कमेंट, नाही तर केली केली असती मी खरंच. कहा वादळ दादा, नाशिक माझ्या आईचं माहेर आहे. तुझ्या मामाचं घर आहे ना नाशिकला, मामा राहता तुझे. नाशिकवरून जवळ आहे ग भुसावल आरतीताई. टकली मावडी काय करते? खाली खेळते ती, गेली खाली खेळते. पाहुणे येणार ते घरी, म्हणजे माझी ननदच येणार आहे, तर आहे खाली ते येईपर्यंत मग काही वरती येणार नाही ती. तर त्याच्यामुळे ते आले की मग मला पण खाली जाणं पडेल. त्याच्यामुळे म्हटलं घेते, घेत नव्हती लाईव्ह, म्हटलं ते आले की मग जाणं पडेल त्याच्यासाठी. मला मामाचं नाही ग ओ my, मया मामाचं नाही ओ my. अगं बाई. कहा वादळ दादा, नाशिकला माझ्या आईचे माहेर आहे. तुझ्या आईचं माहेर आहे तर तुझं मामाचं घर होते ना ग पागल. आता माझ माझ्या मामाचं घर तर माझ्या आईचं माहेरच राहील ना.
माझ्या चॅनलवरून सुपर चॅट होत नाही. ओके ओके अनिता ताई, तसं काही नाही हो अनिता ताई, सुपर चॅट वगैरे काही करू नका. सगळ्यांना विनंती आहे, सुपर चॅट वगैरे काही करू नका. तुमचा सपोर्ट आहे तेच लय आहे माझ्यासाठी. सुपर सुपर चॅटचा काही विशेष नाही. तुम्ही असेच कायम माझ्यासोबत राहा, बस एवढीच इच्छा आहे. आरतीताई, माझे काका सत्तावीसला एक्सपायर झाले आणि माझ्याकडे एक मोठा कार्यक्रम होता ताई, तो पण रद्द करावा लागला मला. आरतीताई, अगं आरती, अनिताताई म्हणता, मला कोमलताईचं सुपर चॅट करायचं होतं पण त्यात नाही म्हणता व्हेरीफाय करा. हो हां, त्या कोमलताईला खरंच कोण वीस रुपयाची पण मदत होईल तर करा खरंच, कारण त्यांच्या हॉस्पिटलसाठी चालू आहे. अगं माझ्या आईला भाऊ नाही, एक बहीण होती, ती पण ऑफ झाली. हो का? मग तुझ्या आईचं माहेरघर, तुझ्या आजी आजोबा, तरी आपण मामाचंच घर म्हणतो ना असं. ब एकच बहीण होती म्हणजे एकूण ती एक आहे तुझी मम्मी. आरती ताई ये मग कधीतरी, आपलं स्वागत आहे मग. मनीषाताई नमस्कार, like done, thank you Rakesh दादा. मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. हो नक्कीच. आरतीताई नमस्कार करताय राकेश दादा. राकेश दादा व्हिडिओज, माझा व्हिडिओ नक्की बघा. सर्वांनी व्हिडिओ बघा, मी टाकलेला आहे. राकेश दादा नमस्कार करताय अनिताताई. अनिताताई नमस्कार करताय राकेश दादा. हो का वादळ दादा, असे वेळी किती पण महत्त्वाचे काम असले तर सोडावे लागते. हो ते तर आहेच. राकेश दादांनी चाय पाठवला, thank you Rakesh दादा. हो नक्कीच वादळ दादा. मी ब्लॉग टाकला आहे, सर्वांनी माझा ब्लॉग बघा. हो हो नक्कीच राकेश दादा, नक्की बघू. तुम्ही पण बघा आमचा, आम्ही पण बघता तुमचा. अनिताताई राकेश दादा, सर्वांनी एकमेकाचा बघा आणि सपोर्ट करा व्हिडिओला. म्हणून आरतीताई आठ ते दहा दिवसापासून लाईव्हवरती येत येता येत नव्हतं. तुम सांगितलं होतं, तुम्ही मला मेसेज केला होता प्रभाकर दादा. नमस्कार राकेश दादा, मी हसते तुम्ही पण हसायलाच पाहिजे. आरतीताई काल तू कुठे गेली? मनीषाताई काल लय खुश होती. हां आली होती ती, आली होती राकेश दादा, पण दोन तीन मेसेज केले आणि गेली ती, पण आली होती.
सर्वात अगोदर तिलाच सांगितलेलं होतं मी चॅनल मोनोचं. नंतर मनोजदादाला सांगितलं, बाक नंतर बाकी सर्वांना लाईव्ह घेऊन नंतर सर्वांनाच कळलं. <laughs> नंतर सर्वांना लगेच संध्या जसं माहीत पडलं तसं सर्वांनी माझ्या नावावर लाईव्ह घेतल्या. खरंच सर्वांनी लाईव्ह घेतल्या माझ्या नावावर. यो प्रेम आहे आप माझ्यावरती म्हणून घेतल्या. सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन केलं, अभिनंदन केलं आणि लगेच अर्ध्या अर्ध्या तासातून माझ्या नावावरती लाईव्ह घेतल्या. खरंच खूप छान वाटलं मला. त्या कोमलताईचा विषय खूप हार्ड आहे खरंच. हो बाई आरतीताई, भरपूर तिचे ब्लॉग बघितले की डोळ्यातून असं असं यासारखे होते, कसं तरीच होते मनाला. कारण किती त्रासमधून जाते ती व्यक्ती, म्हणजे ती लेडीज की बस. खरंच तिला काही ना काही मदत करा आणि होता होईस तर तिचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हो ना आरती आणि ताई
काय चाललं?
आले ताई
नाही बसले ते. बुवा फरार झाला. त्याचे पप्पा जायच्या पहिले बुवा काय.
फरार झाला.